हम्म, चल. चला, हा, अच्छा, हा, चलो. अरे, हा हा हा
का रे, आंधळा झाला का? दिसत नाही का तुला?
अरे काय बोलतो, माझी पाठ होती ना हो? मी पाठ करून
हा.
असं झालं ना हो.
अरे अरे कळतं का नाही तुला?
अरे मला कळण्यात कुठे संबंध येतो? तुला काय पाहिजे की पाठ मोरे माणसं पाठून जायला नको?
मग ए, अरे,
का रे, ए शान समजतो का स्वतःला?
काय बोलतो काय तू? आ
हा?
ए ए
अरे हा, ए अंदाज सोड हा?
अरे पण असं कसं काय, येडा आहे का तू जरा?
अरे ओळखत नाही का मला? हा?
माझी पाठ होती,
ए
ए तुला नाही, ए सोडत नाही आता, कळलं काय?
सांगतोय ना तुला इतके वेळ. अरे माझ्या पेट नाव का तुला?
मगापासून नाटक तुझी बघतोय.
अरे काय बोलून राहिला, काय कळत नाही
ए
थांबा, ए, जाऊ
आला
ए
दे, जाऊ दे, दादा,
तू.
ए बाजूला बाजूला,
दादा,
ऐकायला तयार अरे जा ना,
ए बाजूला. बोल ना.
ए, काय चाललंय काय चाललंय?
कोण आहे, कोण आहे तू?
ए गोपाळ, अरे तू इथं कसा?
मामा तू, अरे तू इथे कसा?
<laughs> ए, थांब, थांब, थांब. हे बघा, मी पाहिजे माफी मागतो याच्याबद्दल.
अरे कशाला माफी मागतो तू?
अहो माझा भाचा आहे हा.
पाणी समजाव त्याला.
नाही समजू, तुम्ही जा हा, प्लीज हा, जा जा
हा.
हा, जा चल, माझी पाठ आहे, तुला सांगतोय
जा.
चल चल.
तर.
ए गोपाळ, <laughs> अरे कुठं कुठं शोधला मी तुला.
ए मामा.